बटाट्याच्या नाना प्रकारच्या भाज्या, नाना प्रकारचे पदार्थ तुम्ही खाल्ले असेल, पण ही भाजी आज आपण पहिल्यांदा बनवतोय. एवढी चटकदार आहे की बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटेल आणि तुम्हाला सुद्धा बनवायचं मन होईल. तर आज आपण बनवतोय आचारी आलू. नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. तर आचारी आलू बनवण्यासाठी घेतलेले आहेत इटुकले पिटुकले छोटे छोटे बटाटे. बटाटे छान स्वच्छ धुवून घ्यायचे पहिल्यांदा. सगळे बटाटे एखाद्या कुकरमध्ये घालायचे, पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि 2 शिट्ट्या करून छान शिजवून घ्यायचे. 2 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित बटाटे शिजतात. पातेल्यामध्ये शिजवलं तरीसुद्धा चालतंय. तर हा आचारी आलू दिसायला सुंदर आहे आणि लागतो एवढा भारी की काही विचारूच नका. तर मी इथं कुकरमध्ये घालून 2 शिट्ट्या करून घेतल्या. कुकरचं पूर्ण प्रेशर जाऊ दिलं. प्रेशर गेल्यानंतर मी इथं बटाटे छान काढून घेतलेले आहेत बाहेर आणि त्याची सालं काढून घ्यायची. सुरीनं असं बघू शकता तुम्ही, बटाटे छान शिजलेले आहेत. 80 ते 90% बटाटा शिजला पाहिजे, कारण आपण ह्याला परत फ्रायसुद्धा करणार आहोत. तर बटाटे छान शिजलेले आहेत. आता त्याची पटापट सालं काढून घेऊया. तर बघू शकता इथं मस्त बटाट्याची मी सालं काढून घेत आहे. आता काय करायचं, एका कढईमध्ये तेल घालायचं. तेल जरा जास्तच घालायचं म्हणजे बटाटे छान फ्राय होतात. आणि त्याच्यामध्ये हे सालं काढलेले बटाटे घालायचे आणि छान सोनेरी कलर येईपर्यंत बटाटे फ्राय करून घ्यायचे. आता तुम्हाला बटाटे उकडायचे नसतील तर बटाटे असेच धुवून तेलामध्ये फ्राय केले ना तरीसुद्धा चालते, फक्त बटाटे चांगले शिजले पाहिजेत आतपर्यंत. बटाटे तेलामध्ये मीडियम फ्लेमवरती छान असे फ्राय करून घ्यायचे आणि बघू शकता इथं बटाट्यांना छान असा गोल्डन थोडासा कलर आलेला आहे आणि बटाटे मस्त दिसत आहेत एकदम. तर आता हे बटाटे काढून घेऊया. तर मी एका बाउलमध्ये हे काढून घेतले. नंतर एका कढईमध्ये नाही का तेल घालायचं. आता तीच कढई वापरली तरी चालतंय, पण आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायचा आहे म्हणून मी दुसरी कढई वापरलेली आहे. तर त्याच्यामध्ये तेल घालायचं, थोडं जिरं घालायचं, काळे तीळ घालायचे, बारीक चिरेला कांदा घालायचा, एकदम बारीक कांदा चिरायचा आणि छान मीठ घालून परतून घ्यायचा. कांदा एकदम करपवायचा नाही किंवा पाक लालसर होईपर्यंत परतवायचा नाही. अगदी हलकासा मऊ झाला किंवा थोडासा गुलाबीसर झाला की त्याच्यामध्ये घालायची आहे मिरची पावडर, थोडीशी हळद. आता आपण याच्यामध्ये केप्रचा कैरी लोणचं मसाला घालणार आहे. हा मसाला घातल्यानंतर कुठलाही धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला वगैरे घालायची गरज नाही. किंवा आपण लोणच्यासाठी जो मसाला बनवतो ना, मोहरी, मेथी, जिरे किंवा धने, मिरची वगैरे घालून जो मसाला बनवतो तो सुद्धा याच्यामध्ये घालायची गरज नाही. फक्त 2 चमचे किंवा आपल्या गरजेनुसार याच्यामध्ये केप्रचा कैरी लोणचं मसाला घालायचा आणि छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. नंतर याच्यामध्ये फ्राय केलेले बटाटे घालायचे आणि ते सुद्धा चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि रंग तर एवढा भारी आलाय की इकडे तिकडे बघून एखादा पटकन गपकन तोंडात घालावा असं वाटतंय. तुम्हाला पण वाटलं ना असं? खरं खरं सांगा कमेंटमध्ये. तर याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं ग्रेव्हीदार करायचं असेल तर जास्त पाणी घातलं तरीसुद्धा चालतंय. मिक्स करून घ्यायचं, वरून छान कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आपला मस्त असा आचारी आलू तयार आहे.
एवढी भन्नाट भाजी आहे ना की काय विचारूच नका. वरण भातासोबत सुद्धा खूप भारी लागते, तसेच चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. आणि आचारी आलू तयार आहे. चला तर मग सर्व करूया. डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पिन कॉमेंटमध्ये मी या मसाल्याची लिंक देते, नक्की ऑर्डर करू शकता. आणि बघू शकता मस्त असा आपला आचारी आलू तयार आहे. एका प्लेटमध्ये मी सर्व केला आणि वरून थोडीशी अजून कोथिंबीर घातली गार्निशिंगसाठी. आणि छान मस्त चटपटा असा आचारी आलू तयार आहे. वरण भातासोबत तर एक नंबर लागतो, नक्की नक्की करून बघा. तोपर्यंत पटकन आ करून घ्या आणि या एका बटाट्याची टेस्ट करून सांगा. तर मला हीच भाजी टिफिनला सुद्धा द्यायची होती, म्हणून म्हटलं जास्त सुकी सुकी नको, म्हणून मी थोडंसं पाणी गरम करून त्याच्यामध्ये घातलं आणि ग्रेव्हीदार थोडीशी भाजी ठेवली आणि मस्त ग्रेव्हीचीच भाजी अशी टिफिनला भरून दिली, जसं आपण दम आलू वगैरे बनवतो ना त्या टाईपची. तर एका हाफ टिफिनमध्ये मी 4 चपात्या भरलेल्या आहेत आणि आपली आचारी आलूची भाजी भरली आणि छान त्यांचा टिफिन पॅक करून दिला. संध्याकाळी तसे दोनच टिफिन असतात, तुम्हाला माहितीच आहे. तर एक टिफिन हाफ होता आज आणि एक टिफिन फुल होता. दुसऱ्या टिफिनला मी वरण बनवलं होतं, भात, चपाती आणि आचारी आलू आपला. सगळी कोथिंबीर आचारी आलूमध्येच घातली, त्याच्यामुळे वरणाला कोथिंबीरच राहिली नाही. आणि आता रात्री भाजीवालेसुद्धा येत नाहीत, सकाळीच येईल डायरेक्ट, त्याच्यामुळे वरणामध्ये कोथिंबीर तुम्हाला दिसणार नाही. मला असं फिकं फिकं वरण खूप वाईट वाटतं व त्या वरणाचं, की त्याच्यामध्ये कोथिंबीर नाही आहे असं करून. तर असो छान त्यांनासुद्धा छान असा टिफिन भरून दिला. आज आमच्या पिल्लूच्या टीचरनीसुद्धा 5 चपाती द्यायला सांगितली होती, ते बटाटे खात नाहीत म्हणून त्यांना कोबीची भाजी दिली. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नक्की एकदा आचारी आलू करून बघा, खूप आवडेल तुम्हाला, खात्री आहे माझी. आणि केप्रचे मसाले ऑनलाईन तर आहेत, आजूबाजूच्या दुकानातसुद्धा मिळतात. चला तर मग सबस्क्राईब करून घ्या आता.